हिवाळ्यातील सगळ्यात फेमस स्नॅक म्हणजे तुरीच्या दाण्यांची कचोरी. चला बघूया घरच्या घरी कसं बनवू शकतो. तर सर्वात आधी मैदा घ्यायचा, तुमच्या फॅमिली मेंबर्सच्या नुसार घ्या. त्यामध्ये मीठ आणि तेल टाकायचं आणि जेव्हा असा मैद्याचा गोळा आपल्या हातामध्ये बनायला लागतो ना तेव्हा त्याच्यामध्ये पाणी टाकून तो मळून घ्यायचा. जास्त सॉफ्ट करत बसायचं नाही, त्याला झाकून ठेवायचं, पंधरा मिनटं रेस्ट हवा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, सांबार, त्या व्यतिरिक्त लसूण आणि जिरा घ्यायचं, त्याचं छानपैकी वाटण करून घ्यायचं. त्यानंतर एका कढईमध्ये सोप टाकायची भरपूर सारी, जिरं आणि मोहरी टाकायची, त्याच्यामध्ये जळू नाही द्यायचं, लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. आता हा कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. तेवढ्या वेळातच दाण्यांची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. नंतर आपण बनवला होता तो ठेचा टाकून घ्यायचा. त्या व्यतिरिक्त तिखट, हळद, धनिया पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं या सगळ्या कांद्या वगैरेच्या मिश्रणामध्ये. पण काय करायचं ना, गोडा मसाला जो होता ना तो नाही टाकायचा. तो टाकल्याने काय होतं ना, एक आपली जी कचोरीची ऑथेंटिक टेस्ट असते ना ती निघून जाते आणि नुसतं मसाला मसाला टेस्ट लागते. नंतर थोड्या वेळानेच त्याच्यामध्ये मस्तपैकी आपण चॉप केलेले टमाटर टाकून घ्यायचे. तुम्ही जास्त बारीकही करू शकता आणि रफली चॉप केले तरी चालते. नंतर ते टमाटर पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर एक चमचा साखर आणि एक चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायचं. याने एकदम मस्त खट्टी मिठी टेस्ट येते तुमच्या कचोरीला. आणि मग छानपैकी तेल सुटायला लागलं ना की त्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण आपण जे दाण्यांचं बारीक मिश्रण केलं होतं, चांगली फाईनली पेस्ट अशी ती टाकून घ्यायची. तुम्हाला गरज वाटल्यास त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून तुम्ही ते सगळं आणखीन छान शिजवून घेऊ शकता. दहा ते बारा मिनटं लागतात याला पूर्णपणे कुक व्हायला, कारण की दाणे पूर्णपणे कच्चे असतात. नंतर सांबार टाकायचा आणि बस तुमचा मसाला आहे रेडी. आता हे सगळं सारण भरायचं आपण जी मैद्याची पारी बनवली होती ना त्याच्यामध्ये. त्यानंतर स्क्रीनवर जशी प्रोसिजर दिसत आहे ना ती सगळी फॉलो करून तुम्ही कचोऱ्या बनवून घ्या. चार पाच अगदी बनवून ठेवा, मगच तळायला घ्या. आणि साईज तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनिवडीनुसार. आम्हाला मीडियम साईजच आवडतात, क शेगाव कचोरी स्टाईल जी असते छोटे छोट्या असतात तशा आवडतात, म्हणून आम्ही अशा प्रकारच्या बनवल्या होत्या. आणि छानपैकी लो टू मीडियमच ठेवायचं तेल, तेवढ्या याच्यावरच त्या तळून घ्यायच्या आणि तुमच्या कचोऱ्या आहेत रेडी. आणि आता आता याला गार्निश करायसाठी आपण बनवणार आहे गोड दही. तर त्यात काय करायचं, साधं दही घ्यायचं, त्यामध्ये साखर टाकायची, झालं गोड दही रेडी. त्यानंतर पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी पुदिना, सांबार, एक छोटीशी मिरची आणि त्याच्या व्यतिरिक्त जिरं आणि मीठ टाकायचं. झाली पुदिन्याची चटणी तयार. आता करूया याला मस्तपैकी गार्निश. या कचोरीची मजा तेव्हाच येते जेव्हा ही गरम गरम असते. तर गरम गरम कचोरी घ्यायची, सेंटरमधून फोडून घ्यायची. त्या व्यतिरिक्त आपण बनवलेलं गोड दही, त्याच्यानंतर पुदिन्याची चटणी आणि काही सॉसेस पण टाकू शकता. मला फक्त टोमॅटो सॉस आवडतो म्हणून मी तो टाकला. तुम्ही रेड चिली, ग्रीन चिली असंही टाकू शकता. मग शेव टाकायची आणि डाळिंबाचे दाणे ऑफकोर्स त्याच्यावर टाकायचेच. खूपच वेगळी आणि मस्त अशी टेस्ट येते दाताखाली जेव्हा डाळिंबाचे दाणे फुटतात तेव्हा. आणि मस्त गरम गरम कचोरी एन्जॉय करायची. ही कचोरीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की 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 आवडेल. Follow for more.